राम राम मंडळी, आज आपण जात आहे विसापूर गडावर. या प्रवासाला सुरुवात करण्यापूर्वी श्री हनुमान यांचं दर्शन घेऊन पुढील प्रवासाला सुरुवात करूया. श्री हनुमान यांचं दर्शन घेऊन मी चाललो आहे कात्रज टू विसापूरला. कात्रज ते विसापूर गड यातील अंतर सहासष्ट किलोमीटर आहे. मुंबईहून पुण्याकडे जाताना लोणावळा सोडले की लोहगड आणि विसापूर हे गड लक्ष वेधून घेतात. गडावर जाण्यासाठी एकूण तीन रस्ते आहेत. एक भाजे गावातून, दुसरा पाटण गावातून आणि तिसरा लोहगड किल्ल्याजवळ. किमान दोन तासाचा प्रवास करून विसापूर गडाखाली पोहोचलो. विसापूर गडाखाली पोहोचताच विसावा नावाचं एक हॉटेल आहे. त्याच विसावा हॉटेलजवळ टू व्हीलर आणि फोर व्हीलर दोन्ही पार्किंग आहे. टू व्हीलरसाठी वीस रुपये आणि फोर व्हीलरसाठी पन्नास रुपये घेतात. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन ट्रेकिंगला सुरुवात केली. विसापूर गडाचा ट्रेक एकदम खडतर आहे. पावसाळ्यात ह्याचा ट्रेक अजून खूप भयानक होतो. त्यानंतर जरा पुढे गेल्यावर महादेव मंदिर आहे. त्या मंदिराजवळ एक छान तळे पण आहे. प्रत्येक शिवभक्तांना एक रिक्वेस्ट आहे, कधी पण गडावर जाताना बॅगमध्ये एक किंवा दोन बिस्किट पुडा ठेवत चला, कारण गडावर असे काही उपाशी कुत्रे असतात, त्यांची आपल्याकडून काही अपेक्षा नसतात. त्यांना बिस्किट जरी खायला दिले तर ते खुश होतात. याच गडावर तुम्हाला दोन तोफे बघायला मिळतील. अशा प्रकारे आपला विसापूर गडाचा प्रवास संपन्न झाला आहे.